आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik च्या सातपूर एम I D C भागातील एरियन फिनिशिंग कंपनीचे गोडाऊन फोडून कॉपर प- पार्ट प्लेटची चोरी करणारी टोळी जेरबंद करण्यात Nashik च्या गुन्हे शाखा unit क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांना यश आले असून त्यांच्याकडून रिक्षासह चार लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून रोहित सुरेश गवई, विवेक सतीश बत्तासे, अजहर कय्यूम अत्तार, अजय विश्वनाथ मैटकर, गुलाब खान नवाब खान पठाण या पाच जणांना जेरबंद करण्यात आले असून पुढील कारवाई कामे सातपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा unit क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, विलास गांगोडे, राजाभाऊ गांगोडे, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, तेजस मते, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार तसेच सातपूर पोलीस ठाण्याकडील अनिल आहेर, रवींद्र जाधव, सचिन आजबे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.